Sanvidhan Kalam News, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
हे बघा, सागर कॉलनीमध्ये हा एक पॉईंट आहे. म्हणजे कचरा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. कच कोथरूड कचरा डेपो बंद झाल्यापासून कचऱ्याची परिस्थिती खूपच खराब झाली आहे.
ही सागर कॉलनी.
हो, काय कॉलनी कचरा जास्त वाढत चाललाय का मरणाचा? कचरा वाढत चाललाय म्हणलं मरणाचा आहे ना.
हे यांचा कचरा आहे ते आमचा नाही, आमचा कचरा हे.
हा ना, पण हे पॉईंट झाला ना तिथं कचरा पडून पडून लोक लोक टाकलेला ना कचरा.
हा काय झालं पण त्यांनी ते काल ते मोकदम आलता तो.
कोण आलता? सचिन.
हा तो म्हणला, हा काल आलता तो, त्याला सांगितलं, म्हणला भरून नेतो.
ओके, हां, त्यांनी फाईन लावला ना. बरोबर, हां हां, मग
मग तो संध्याकाळी माशावाला बसतो,
बरोबर, हां हां हां,
तो नेतो म्हणला, पण काय परत आला नाही.
नाही का, चालतं, येईल ते येईल. चला काका. हा बघा दुसरा पॉईंट गाडवे कॉलनी समोर. हा तिसरा पॉईंट कचऱ्याचा. आता एकट्या बाईनी कसं करायचं, हं कसं हँडल करायचं? तर लोक वाढवा प्लीज, आणि गाड्यांच्या फेऱ्या भरपूर वाढवा जरा. गाड्या कमी असल्यामुळे लोड येतोय आणि कचरा लोक बाहेर फेकतात, त्यामुळे कचरा वाढत चालला आहे. आलो आलो. हा बघा चौथा, हा नवमी मित्रमंडळाच्या बाजूला शास्त्रीनगरमध्ये हा एक कचरा वाढत चाललेला आहे भरपूर. पाटी लावूनही लोक कचरा टाकून जातात, पण लोकांचं काही काही चुकत नाही आहे. गाडी वेळेवर येत नाही आहे, त्यामुळं कचरा बाहेर पडतो. गाड्यांच्या फेऱ्या वाढवा आणि लोक वाढवा.
हा पाचवा पॉईंट, म्हणजे शास्त्रीनगरला पाच पॉईंट आहेत कचरा डेपो साठण्याचा. बरोबर कोथरूड कच क कोथरूड पोलीस स्टेशनच्या समोरच्या बाजूला, अण्णाभाऊ साठे चौकाच्या बाजूला. कचऱ्याची परिस्थिती अशी झाल्यावर कसं व्हायचं? लवकर लवकरच्या लवकर कचरा हलवा आणि शास्त्रीनगर कचरामुक्त करा, कोथरूड पण कचरामुक्त करा. हा पाचवा पॉईंट आहे. हा सहावा पॉईंट शास्त्रीनगरमध्ये महालक्ष्मी मंदिराच्या बाजूला मंदिराच्या बाजूला शास्त्रीनगर पोलीस चौकीच्या बाजूला, मा मागच्या बाजूला. हा सहावा पॉईंट महाराजा कॉम्प्लेक्सच्या सिग्नलच्या बाजूला. दिवसेंदिवस भरपूर कचरा वाढत चालला आहे. लक्ष लक्ष द्या ही आपणास विनंती. अजूनही तुम्हाला पॉईंट दाखवतो. प्रभाग क्रमांक दहामध्ये किती पॉईंट वाढलेत. ही परिस्थिती वाईट आहे, खूप वाईट आहे. यामुळे लोकांच्या आरोग्याची सम समस्या निर्माण होत आहे. पालो पाचोळाचा पडला आहे, यांनीच कचरा वाढतो. लोकांना वाटतं की हा कचरा डेपो कचरा टाकलेला आहे, कचरा टाकून जावा, आणि लोक पण येत नाही कचरा भरायला, कचऱ्याचे गाडी तेही लक्ष देत नाही आहे. भारतीनगरचा एरिया आहे, भारतीनगर. हा सातवा पॉईंट सृष्टीच्या सृष्टी सोसायटीसमोर D P road area, Shastrinagar, प्रभाग क्रमांक दहा. हे बघा, सागर कॉलनीच्या बाजूला डी पी रोडला पण झाडाच्या खाली कचरा लावून ठेवलेला आहे, तो पण वाढलेला आहे भरपूर. हा एक पॉईंट, आठवा पॉईंट. हा बघा नववा, आशिष गार्डनच्या बाजूला, आशिष गार्डनच्या सिग्नल पाशीच टेम्पोच्या बाजूला कचरा साचून ठेवलेला आहे. हा बघा दहावा, गार्डन ग्रुपच्या बाजूला. हा बघा दोन पॉईंट इथं.